नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आता फवारणीचे दिवस सुरू आहेत. या फवारणीच्या दिवसामध्ये बहुतेक शेतकऱ्याकडे हे चार्जिंगचे पंप असतात. हे अशा प्रकारचे चार्जिंग कोणाकडे डबल मोटर असतात, कोणाकडे सिंगल मोटरचे अशा प्रकारचे चार्जिंगचे पंप असतात. तर शेतकरी बांधवांनो, या चार्जिंगच्या पंपामध्ये काय प्रॉब्लेम येतात, तर यामध्ये मुख्य प्रॉब्लेम म्हणजे काय, battery उतरण्याचा. बहुतेक शेतकरी हे आता चार्जिंगच्या सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही नवीन घेता त्यावेळेस तुमच्या 10-15 टाक्या पडत असतील, पण त्या हळूहळू काळानं काय होतं की कमी कमी पडत चालतात, कोणाच्या 8 पडतात, कोणाच्या 7 पडतात, असं टाक्या पडत राहतात. तर याचा मुख्य कारण म्हणजे battery. तर मित्रांनो, ही battery खराब होऊ नये म्हणून आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत तुम्हाला मी या व्हिडिओ सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, यामध्ये असते बघा, प्रामुख्याने ही लीड ॲसिडची battery वापरलेली असते. कोणत्या पंपामध्ये 12-8ची असते, कोणत्या ह्याच्यात 12-12ची असते, अशा प्रकारच्या ह्याच्यात battery असतात. आणि ही battery खराब होऊ नये म्हणून आपण कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, ही battery खराब होण्याचं प्रमुख कारण म्हणजे काय, तर मित्रांनो बहुतेक शेतकरी काय करतात की आता आपले फवारणीचे कामं झालं, फवारणीचे कामं झाल्यानंतर काय करतात की पंप हा डायरेक्ट घरामध्ये नेऊन ठेवून देतात, त्याचा वापर कसल्याही प्रकारचा करत नाहीत. शक्यतो काय काही शेतकरी मित्र काय करतात की त्याच्यावर छोटा जो सोबत एक बल्ब येतो तो बल्बच वापरतात आणि काय कारणात तो बी घरामध्ये ठेवून देतात. तर त्यामध्ये काय होतं मित्रांनो, असाच पंप वापर न केल्यामुळे आणि तो पंप घरात बसून राहिल्यामुळे battery चा वापर न झाल्यामुळे battery खराब होती मित्रांनो. तर हा पंप आपल्याला फवारणी झाल्यानंतर, तुमचे फवारणीचे पूर्ण कामं झाल्यानंतर याचा वापर कसा सुरू ठेवायचा मी तुम्हाला हे सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही battery खराब होऊ नये म्हणून आपण अशा प्रकारचं एक बघून घ्या, अशा प्रकारचा एक DC to AC board आहे, जवळ येऊन बघून घ्या मित्रांनो, अशा प्रकारचा DC to AC हा बोर्ड आहे. तर मित्रांनो, या बोर्डद्वारे आपण या battery चा वापर करू शकतो. कारण आता कसं आहे, तुम्ही जर घरात ठेवून दिलात, फवारणीचे कामं झाली, शेतातली कामं झाली, तुम्ही घरात ठेवून देणार होता, तर अशा काळामध्ये आपल्याला battery चा कंटिन्यू वापर ठेवायचा आहे, जेणेकरून आपली battery खराब होणार नाही. तर मित्रांनो, यामध्ये बघून घ्या, आता हा बोर्ड आहे, या बोर्डसोबत एवढा बोर्ड येतो आणि या इथपर्यंत दोन वायर येतात. तर अशा प्रकारचं काय करायचं आपल्याला मित्रांनो, हे जुगाड केलेलं आहे आपण. काय केलं आहे, हे जुनं आपल्याकडे चार्जर खराब झाले होतं फवारणी पंपाचं अशा प्रकारचं, त्या चार्जिंगच्या पंपाचं काय केलं आपण, वायर इथून कट करून, एवढं कट करून ह्या बोर्डला जोडून घेतलेला आहे DC to AC. मित्रांनो, हा बोर्ड 1224 कन्व्हर्ट 100 व्होल्टमध्ये आहे ACचा, बघून घ्या 1224 व्होल्ट बघून घ्या, अशा प्रकारचा 1224 व्होल्टचा आहे तो, 100 वॅट बनवतो AC current, बघून घ्या, अशा प्रकारचा बोर्ड आहे मित्रांनो. फवारणी पंपाला अशा प्रकारे आपल्याला हा जोडून घेता येतो, बघून घ्या, मी दाखवतो तुम्हाला. हे असे सॉकेट आहे, हे सॉकेट आता इथं आपल्याला जोडून घ्यायचं आहे, अशा प्रकारचं जोडून घेतलं आहे. आणि मित्रांनो, सध्या हे ऑफ आहे, हे बघून घ्या, तुम्हाला थोड्या सावलीत दाखवतो. हे ऑफ आहे सध्या आणि आपण ऑन केले की इथं बल्ब लागणार आहे, हे बघून घ्या, लाल बल्ब, निळा बल्ब इथं ब्लिंक झालेला, बघून घ्या, अशा प्रकारचा बल्ब लागलेला आहे, हे बघून घ्या.
आणि मित्रांनो, ह्या बोर्डचा आपल्याला पुरेपूर बॅटरीचा पुरेपूर वापर घेण्यासाठी काय करायचं आहे, अशा प्रकारचा आता आपण टेस्टिंगसाठी तुम्हाला दाखवत आहोत. हे लाईट चालू करून 12 व्होल्टचं 100 व्होल्टमध्ये कन्वर्ट करून देणारा हा बोर्ड आहे. तुम्ही बॅटरीवर वापरू शकतात किंवा तुमच्याकडे चार्जिंगचा पंप असेल तर पंप वापरू शकतात. हे बघून घ्या, तुम्हाला दिसण्यासाठी मी इथं बल्ब ठेवत आहे. आणि हे काय करायचे, हे वायर आहे आपल्याकडं, दुसरं कोणतेही कसल्याही प्रकारचं वायर जोडलेलं नाही. तुम्ही म्हणसाल की बाबा दुसरं वायर जोडून दाखवलं आणि लाईट चालू करून, तर तसंही काही नाही ह्याच्यातला. हे आपण डायरेक्ट इथं सरळ सरळ सॉकेट जोडलं आहे, हे इथं त्याचं वायर आलेलं आहे, बघून घ्या, कुठलाही दुसरं वायर जोडलेलं नाही आहे. आणि अशा प्रकारची इथं आपण आता ही पिन लावून घेणार आहोत. इथं लाईट चालू आहे, हे बघून घ्या. आता आपण इथं पिन इथं बसवलेली आहे, बल्ब चालू झालेला दाखवून घ्या, बघून घ्या. अशा प्रकारचा बल्ब लागलेला आहे. हा आपण टेस्टिंगसाठी तुम्हाला बल्ब लावून दाखवला होता मित्रांनो. का ह्याच्यावरती तुम्ही बल्ब लावू शकतात. पण मित्रांनो कसं आहे, तुमचा LED light चांगला चालतो, हे फक्त आपण टेस्टिंगसाठी तुम्हाला दाखवलेलं आहे. मित्रांनो, यावरती तुमचा मोबाईल चार्जिंग करता येते, तुमची घरातील शेतीमध्ये वापरण्यात टॉर्च ह्याच्यावर तुम्हाला चार्ज करता येते. या बोर्डद्वारे जर तुम्ही पंपाच्या बॅटरीचा पुरेपूर वापर घेतला तर फवारणी पंपातील बॅटरी खराब होणार नाही. अशा प्रकारचा मित्रांनो हा बोर्ड आहे. जर हे बोर्ड आपल्याकडे अवेलेबल आहेत, ज्या शेतकऱ्यांनी बांधवांना हे बोर्ड खरेदी करायचे असतील त्यांनी मित्रांनो स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. मित्रांनो, अशा काही तुम्हाला वर स्क्रीनवर ऑर्डर दाखवलेले आहेत, ते आपण घरपोच पाठवलेले आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला हेच जे पेमेंट आहे ते ऑनलाईन करावं लागेल. मित्रांनो, पूर्ण तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे ते ऑर्डर पूर्ण आपण ऑनलाईन शेतकरी ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे, त्यांना हे आपण घरपोच ऑनलाईन पोस्टाच्या माध्यमातून टाकलेलं आहे. तर अशा प्रकारचा बोर्ड आहे हा. आणि मित्रांनो, याची किंमत आहे 699 रुपयात तुम्हाला हा बोर्ड घरपोच येऊन जाणार आहे. आणि मित्रांनो, हा बोर्ड तुम्हाला, हा बोर्ड आणि इथपर्यंत हे दोन वायर येणार आहेत, हा तुम्हाला जुगाड करून घरच्या घरी हे वायर इथं कनेक्ट करायचे आहेत. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि आतापर्यंत आपल्या कृषी मार्गदर्शन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.